नमस्कार मंडळी, मी जया, आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे बिलकुल गावरान पद्धतीने मेथीची भाजी, दाणे मेथी, विदर्भातील स्पेशल डिश. चला त्यासाठी घेतली आहे मी 1 पाव किलो मेथी ताजी तोडून हिरवीवाली मस्त फ्रेश अशी, हे बघा. आणि त्यासाठी घेतले आहे 5 लसूण पाकळ्या, 2 सुकी मिरची, 4 हिरवी मिरची, 1 टोमॅटो, थोडे तुरीचे दाणे आणि 1 मीडियम आकाराचा कांदा. तर चला पुढील कृतीकडे वळूया. तर चला सर्वप्रथम आपण मिरची कापून घेऊया. ही भाजी खायला अप्रतिम लागते, बिलकुल माझ्या सासूबाईच्या पद्धतीने आपल्याला बनवायची आहे. याप्रमाणे सर्व मिरची कापून घेऊया. हे बघा, आपली मिरची कापून झाली आहे. याचप्रमाणे आपल्याला बारीक कांदा चिरून घ्यायचा आहे व या मिरचीला फक्त आपल्याला 2 तुकडे करून टाकायचे आहे. तर चला आपण कांदा पण कापून घेऊया. खूप बारीक पण नको, खूप जाड पण नको कांदा. तर याप्रमाणे सर्व कांदा आपण कापून घेऊया व मिरची लसूण पण कापून घेऊया. हे बघा, आपला कांदा, मिरची, लसूण चिरून झालाय. याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. याचप्रमाणे आपल्याला टोमॅटो पण कापून घ्यायचा आहे. स्वच्छ असा धुवून घेतलाय. आपल्याला मेथी पण बारीक तोडून घ्यायची आहे. ही बघा, ही मेथी मी चिरून घेणार नाही आहे, मी हिला तोडून घेणार आहे हातानेच. एक भांडं घेतलं आहे, याप्रमाणे अशी तोडून घ्यायची, म्हणजे या भाजीची चव फार मस्त लागते, अप्रतिम अशी चव येणार आहे. या पद्धतीने तुम्ही तोडून घ्या, भाजी कडू लागत नाही, चवीला पण फार छान लागते. पटापट अशी तोडून होतात भाजी. याप्रमाणे आपण सर्व भाजी तोडून घेऊया व पुढील कृतीकडे वळूया. हे बघा, आपली भाजी छान चिरून झाली आहे, तोडून झाली आहे. हे बघा, मस्त अशी तोडून झाली आहे. यात टाकायचे पाणी, आपल्याला हिला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे.
तर चला पुढील कृतीकडे वळूया. तर चला आपण गॅस पेटून घेऊया. यात टाकायचे आपल्याला तेल, थोडेसे असे तेल घालायचे. कमी तेलात भाजी बनवायची आपल्याला. बघा थोडेसे तेल घातले, तेल छान गरम होऊ देऊया. थोडे गरम होऊ देऊया तेल. बघा आपले तेल छान तापले. यात टाकायचे आपल्याला किंचित असे थोडे जिरे. यात टाकायचे आपल्याला पहिले लसूण, याने स्वाद फार छान येतो. याला थोडं परतून घेऊया. यात टाकायचं आता कांदे आणि मिरची. याला छान लाल होईस्तोवर परतून घ्यायची आहे. हे बघा आपला कांदा छान लाल होत आलाय, मस्त असा कलर आलाय कांद्याला. यात टाकूया आपण चिरलेले टोमॅटो. याला थोडे होऊ द्यायचे आहे. व आपण तोडून घेतलेली स्वच्छ मेथी धुवून घेतली आहे. तिला मी अशी घट्ट पिळून घेतली आहे. छान अशी पसरून द्यायची आहे. हिला छान पलटून घ्यायची आहे. हाताने तोडलेल्या मेथीची चव फार छान लागते. हे बघा काही काही मोठे असे दांडी पण राहिली आहे आपल्या याच्यात. यात टाकायची आपल्याला किंचित अशी हळद. आपल्याला टाकायची आहे आपण घेतलेले तुरीचे दाणे. टाकायचे चवीनुसार मीठ, एक छोटा चमच. त्याला छान परतून घ्यायचं.
याला आता आपण या ठेवूया झाकण, एक ताटली झाकून देऊया. गॅसचा पॉवर कमी करूया आणि मंद आचेवर आपण 10 मिनिट होऊ देऊया. बघा आपले 5 मिनिट झाले, आपण बघूया आपली भाजी शिजली का आता. हे बघा आपली भाजी बरोबर 5 मिनिटात मस्त अशी शिजली आहे. औषधी गुणाने भरपूर असलेली अशी मेथीची भाजी हिवाळी दिवसात फार छान असते खाण्यासाठी. तर बघा छान अशी आपली भाजी तयार झाली आहे. आपण गॅस बंद करून देऊया व सर्व करूया. काढून घ्यायची भाजी. ही बघा औषधी गुणाने भरपूर अशी असलेली मेथीची भाजी बिलकुल गावरानी पद्धतीने 5 ते 6 मिनिटात तयार होणारी. तर चला, माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.